नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
टँकरला दुचाकीचा धडक बसून दुचाकीस्वार गंभीर जखमी. संकेश्वरकडून शिरहट्टीकडे पल्सर दुचाकीवरून बसवराज मादर हे व्यक्तीने दुचाकी क्रमांक के तेवीस एच तेहतीस अकरा या दुचाकीवरून सायंकाळी साडेसातच्या सुमारास जातेवेळी वाहनावरील ताबा सुटल्यामुळे पुढे जाणारा टँकरला मागून जोरात धडक बसल्यामुळे बसवराज मादर यांच्या डोक्याला गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाला होता. या घटनेच्या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून घेतले व तातडीने संकेश्वरच्या शासकीय रुग्णालयाकडे उपचारासाठी पाठविण्यात आले. या अपघात घटनेच्या ठिकाणी बघ्यांची गर्दी भरपूर झाली होती, त्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास कमतनूर गेटजवळ घडली आहे. पुढील तपास सुरू आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.